सावकाश, एकदम सावकाश, गडबड करू नका, सावकाश. छान मस्त. काढतात काढतात, शूटिंग साठी तर चाललंय एवढं आमचं. छान मस्त. आणि हे साहेब, हे माणूस असा ना फुगडी खेळणारा कुणाला सुद्धा ऐकलं नाही ते. आज तुम्हीच कसं त्याला फुगडी लय फिरू नका, नको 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 नको, धन्यवाद. थांबा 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 थांबा. चला पुढचं. ऐका मॅडम या, मस्के मॅडम आहेत काय? मॅडम या. अहो नाही नाही नाही, ओ चला मॅडम.
पण आता महाराजांनी ज्या पद्धतीने आम्हाला फुगडी खेळायला लावली, जो पालखीतला अनुभव आहे खरंच वाखाणण्याजोगा आहे. आणि सर्वजण एवढं म्हणजे घरदार सोडून उत्साहाने या ठिकाणी येतात, खरंच यामध्ये पंढरीच्या विठ्ठलाचं दर्शन होत असते, यातून मी अनुभव.
अहो ज्या टायमाला बरं का साहेब, आता तुम्ही बोलला म्हणून काय एक अर्धा मिनिट. मॅडम चला. वा वा छान. ही जी मंडळी बसलेली ना आता, ही घरनं एक म्हणले ना तुम्ही अर्धा किलोमीटर चाला तरी कुणीच चालाय नको म्हणताय. आणि दिंडीत आल्यावर कालपासून पाय दुखत होतं ना, आज तर कुणीच म्हणत नाही माझा पाय कुणा कोणाला दुखतंय का? ही म्हणजे वस्तुस्थिती आहे, औषध आहे. आमच्या काल मस्के मॅडमनी एक नंबर फुगडी खेळले, त्याच्यामुळे आज तुमचे सुद्धा मॅडम दराडे मॅडम, तुमच्यात पकवाज वाजवणारा खूप मोठा एक कलाकार आहे दराडे महाराज म्हणून. चला आपल्या दिंडीतलं ताई कोण येतंय? दिंडीतलं नुसता हाताला हात लावा.
नाही नाही, चांगली खेळा, हाताला हात नाही, चांगली खेळा.
असं गावकरी म्हणतात, मी नाही म्हणत बाबा. अहो ह्या वारीवर अजिबात हे करायचं नाही. वा वा छान. हे आमच्या माऊली तुम्हाला असू द्या असू द्या, हळून हळून सुरू. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा जरा,
पकवास पकवास, जोरात जोरात पकवास.
पकवा जरा आवाज असं छान. वा वा म्हणतात फुगडी येत नाही, फुगडी येत नाही. बघा आम्हाला शिकवतात तुम्ही. छान छान. अहो ह्या वारी तर तुम्हाला म्हणजे खूप आनंद लुटण्यासाठी एकमेव एवढंच ठिकाण आहे परमार्थातलं. धन्यवाद. चला वाजवा सावकाश.
अरे नको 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 हात घालू डेऱ्यात. अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. तुला गोडीने सांगते मारीन गालात, तुला गोडीने सांगते मारीन गालात, तुला गोडीने सांगते मारीन गालात, तुला गोडीने सांगते मारीन गालात.
तुला गोडीने सांगते मारीन गालात, तुला गोडीने सांगते मारीन गालात. ए, अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. आणि अरे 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 नको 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 हात घालू डेऱ्यात. तुला गोडीने सांगते मारीन गालात, तुला गोडीने सांगते मारीन गालात, तुला गोडीने सांगते मारीन गालात, तुला गोडीने सांगते मारीन गालात.